ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आत्ताच मागील महिन्यात झालेल्या गुरुपौर्णिमेचा उत्सव अगदी आनंदात पार पडला. मागील व्हिडिओमध्ये आपण गुरुमंत्र का घ्यावा, पंचाक्षर मंत्र जपाचे महत्त्व श्रवण केलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अष्टवर्णातील पादोदक आणि प्रसाद या दोन स्थलांचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओची सुरुवात श्री वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. तीर्थप्रसादाचा नित्य नेम ज्याला, भक्त तो शिवाला प्रिय वाटे. गुरुतीर्थप्रसादाचा महिमा थोर, वर्णन शंकर करी मुखे. गुरुलिंग जंगमाते हो पूजावे, द्वैत न धरावे येथे काही. अष्टावरण एक जाणुनी पूजावे, आज्ञेने वर्तावे आगमांच्या. लक्ष्मण म्हणे धन्य गुरुभक्ती, शिव पशुपती रक्षित्याहा. लक्ष्मण म्हणे धन्य गुरुभक्ती, शिव पशुपती रक्षित्याहा. तर मंडळी, अष्टवर्णातील सातवे स्थान आहे पादोदक. शिवाच्या परमानंद स्वरूपाला पाद आणि त्या आनंदाच्या ज्ञानाला उदक म्हणतात. या दोघांचे ऐक्य म्हणजेच पादोदक होय. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर स्वस्वरूपाच्या आनंदाचे ज्ञान हेच पादोदक होय. वीरशैवांच्या पूजा पद्धतीनुसार गुरु, लिंग अथवा जंगम यांच्या पाद्यपूजेने प्राप्त पवित्र चरण अमृतासही पादोदक म्हणतात. पादोदक सेवन केल्याने सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन ज्ञानज्योतीचा उदय होतो. गुरुपादोदकाचा एक बिंदू मस्तकावर धारण केल्याने सप्तसागरापर्यंत जितकी तीर्थ आहेत त्यांच्यामध्ये स्नान केल्याचे फळ मिळते. पादोदक सेवन केल्याने साधकाच्या शारीरिक व मानसिक सर्व दोषाचे निवारण होऊन सदैव रक्षण होते. म्हणून पादोदकास वीरशैव धर्मात सातवे आवरण अर्थात रक्षणाचे कवच मानले आहे. तर मंडळी, वीरशैव अष्टवर्णात प्रसादास अंतिम आठवे आवरण मानले आहे. मन सदैव प्रसन्न राहणे हाच प्रसाद होय. प्रसादाचे तीन प्रकार आहेत. शुद्ध, सिद्ध तथा प्रसिद्ध असे तीन प्रकार आहेत. गुरुभोजनाच्या अवशिष्टास शुद्ध प्रसाद, इष्टलिंगाचा नैवेद्य सिद्ध प्रसाद आणि जंगम भोजनाचा अवशिष्टास प्रसिद्ध प्रसाद म्हणतात. शुद्ध, सिद्ध आणि प्रसिद्ध प्रसाद भक्तिपूर्वक सेवन केल्याने त्याचाच सूक्ष्म तथा अंतिम परिणाम शुद्ध मन तयार होऊन जाते. प्रसाद सेवनाने उत्पन्न झालेल्या त्या मनात सदा प्रसन्नता असते. त्या प्रसन्न तथा परिशुद्ध चित्तातच आत्मज्ञानाची योग्यता उत्पन्न होते. अशा प्रकारे प्रसाद सेवनामुळे मनाचे दुर्व्यवहारापासून परिरक्षण होत असल्याने प्रसादास वीरशैव आचार्यांनी रक्षा कवच रूपी आवरण मानले आहे.
तर मंडळी, आत्तापर्यंत आपण अष्टवर्णातील आठही अवरणाबद्दल संपूर्ण माहिती श्रवण केलेली आहे. आशा आहे आपल्या सर्व वीरशैव बांधवांना अष्टावरण कोणते आणि त्यांचे महत्त्व काय आहे हे नक्कीच कळाले असावे. आपल्या चॅनलवरती अष्टवर्णावरतील पूर्ण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्या व्हिडिओना जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या वीरशैव बांधवांना अष्टावरणाविषयी माहिती पुरवा. तर मंडळी, झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.